Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत शहरातील वाहतूक व्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. विशेषतः कर्जत नगर परिषदेच्या समोरील भाऊसाहेब राऊत चौकात अनधिकृत रिक्षा स्टँड तयार झाल्यामुळे परिसरातील नागरिकांचे हाल होत आहेत. त्यातच बाजारपेठेतील वाढती गर्दी, हातगाड्या आणि बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या रिक्षांमुळे शहरात दररोज भीषण वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. बाजारपेठेतील रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हातगाड्या आणि टपऱ्या उभ्या असतात. या अडथळ्यांमुळे रिक्षा चालक रस्त्यातच रिक्षा उभ्या करतात. परिणामी मोठ्या मालवाहतूक वाहनांनी बाजारात प्रवेश केला की पूर्ण चक्काजाम परिस्थिती निर्माण होते. नागरिकांना आणि वाहनधारकांना या कोंडीतून मार्ग काढणे कठीण होत चालले आहे. शहरातील विविध भागातील चौकांमध्ये देखील अनधिकृतपणे रिक्षा उभ्या राहत असून वाहतूक पोलीस आणि नगर परिषद प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याची नाराजी नागरिकांमध्ये वाढत आहे. भाऊसाहेब राऊत चौकातील समस्या गंभीर. नगर परिषदेच्या समोरील भाऊसाहेब राऊत चौकात अनधिकृत रिक्षा उभ्या राहत असल्याने येथे वाहतूक ठप्प होण्याचे प्रकार नेहमीच घडतात. विठ्ठलनगर परिसरात अधिकृत रिक्षा स्टँड असूनही अनेक रिक्षाचालक तेथे न जाता चौकातच रिक्षा उभ्या करत आहेत. त्यामुळे वळणावर अपघात होण्याची प्रचंड शक्यता वाढली आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा याबाबत पोलीस ठाणे तसेच नगर परिषद प्रशासनाकडे तक्रारी केल्या, मात्र कारवाईऐवजी उदासीनता दिसून येत असल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. शहरातील बाजारपेठेसह चौका चौकात दररोज सकाळ संध्याकाळ या मोठी कोंडी होते. शाळकरी मुले, वृद्ध नागरिक आणि महिला यांना चालणे सुद्धा अवघड होते. प्रशासनाने तातडीने कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.